बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar learning school. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला.
S K nine Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आताच्या या घडीची एक ब्रेकिंग बातमी आपण नाशिक शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीसंदर्भात आपण पाहत आहोत. नाशिक शिक्षक मतदारसंघ निवडणुकीमध्ये नाट्यमय घडामोडीनंतर अपक्ष उमेदवार किशोर प्रभाकर दराडे यांनी माघार घेतल्यामुळं विद्यमान आमदार किशोर भिकाजी दराडे यांच्या विजयी मार्गातील अडथळे आता काहीसे दूर झाले आहेत. याआधी फॉर्म भरण्याच्या दिवशी नाम साधर्म्य असलेल्या उमेदवाराहून शिक्षक आमदार किशोर दराडे व विवेक कोल्हे यांच्यामध्ये शाब्दिक चकमक देखील उडाली होती. या ठिकाणी काहीसं तणावाचं वातावरण देखील निर्माण झालं होतं. मात्र माघार घेण्याच्या एक दिवस आधी अपक्ष उमेदवार किशोर प्रभाकर दराडे यांनी माघार घेतल्यामुळं विद्यमान आमदार किशोर दराडे यांच्यासह समर्थकांनी सुटकेचा निश्वास टाकला आहे. डुप्लिकेट किशोर दराडे यांच्या माघारीमुळं ओरिजिनल किशोर दराडे यांनी एस के नाईन येवला न्यूजशी बोलताना असे वक्तव्य केले आहे की सत्य परेशान होता है लेकिन पराजित नहीं. यामुळे येत्या निवडणुकीच्या दिवशी शिक्षक मतदार आता किती मतांनी किशोर दराडे यांना विजयी करतात हे पाहावं लागणार आहे. एस के नाईन येवला न्यूजसाठी सुदर्शन खिल्लारे, नाशिक, येवला.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atal dental clinic. Root canal, smile designing, cosmetic and laser dentistry, digital X-ray, लहान मुलांचे रूट कॅनॉल, दंतरोगाविषयी सर्व अत्याधुनिक सुविधा. फोनवरील बुकिंगमुळे प्रतीक्षेचा कालावधी अत्यल्प. ठिकाण अट्टल दातांचा दवाखाना, कापड बाजार, मेन रोड, येवला.